गुड आफ्टरनून मंडळी, मी स्वप्नील कातरड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी, मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी या आधी आपण नाश्ता करून घेऊ, नंतर मग गप्पा मारू. तुम्ही म्हणत असाल अरे रोजच असा बोलतोस आणि संध्याकाळी डायरेक्ट मग <laughs> गुड नाईटचा व्हिडिओ टाकतोस. नाही नाही मंडळी, आज रविवार आहे, बघू आपल्याला काय करता येईल, काय दाखवता येईल, बघू आपण. आज आपल्याकडे आलू मटरची भाजी आहे मस्त की इथं छान चपात्या आहेत. तर चला या मस्त मंडळी नाश्ता करून घेऊ. आमच्या मार्केटला फॉरेनर्स पण यायला लागले. आज लय दिवसाने आलो साकीनाका मार्केटला. काय खरेदीलाच नाही, ॲक्च्युली दाढी करायला आलो होतो. जरा सलूनमध्ये गर्दी आहे तर बोललो फरफटका मारून या. बघा, सुट्टीनिमित्त क्रिसमसच्या नववर्षानिमित्त लय गर्दी आहे. गर्दी एकदम क्रिसमसच्या निमित्ताने एकदम लय गर्दी आहे. छान वाटतं असं. आज रविवार आहे, उद्या पण सुट्टी आहे. मस्त. म्हणजे साकीनाक्याला पण भरपूर मोठं मार्केट आहे. आलोय तर काय ना काहीतरी घेऊनच चाललोय. समीक्षाच्या दुकानातला ते आलू लसूणची पेस्ट घेऊन चाललोय. आता बघूया इथे काय मुलांसाठी, आता आलोय तर काहीतरी खायला घेऊन जाऊया. बघू काय भेटतंय दुकानात. इथे बघा गणेश स्वीट्स आहे मोठं आमच्या इथे. हे बघा स्वीट्सचं दुकान आहे. की आता केक बिक बघू घेऊन जाऊ. गणेश स्वीट्स. बघा सगळी छोटी छोटी दुकानं लागली आहेत रस्ते रस्त्याला. मस्त बरं वाटतं. काय खरेदी नाही केलं तरी बरं वाटतं. पण आता हे बघा आपण हे केलेलं आहे, पाम केक केलेला आहे खरेदी. आणि ते दुकानात आलं लसूण पेस्ट लागते ती. बरं वाटलं, खूप दिवसांनी आलो, असंच एकटाच फिरत फिरत आलो होतो. बरं वाटलं जरा गर्दीत फिरायला पण बरं वाटतं. छान आपलं फिरायचं मस्त. गाड्यांचं ट्रॅफिक. म्हणजे हे बघा आत्ता दाढी करून बाहेर निघालोय. खाली आलं ना की कसा टाइम वेस्ट होऊन जातो काही कळतच नाही. पूर्ण एकदम चकाचक फ्रेश झालो, आता घरी चाललोय. हम्म. पूर्ण वेस्ट गेला, गर्दी भरपूर होती. आता मंडळी स- रात्रीचं जेवायला बसलोय.
I last time
समीक्षा वगैरे जेवायला बसलो आम्ही. जेवण काय आता काय, आज चिकनचा वार असला तरी आपल्याला चिकन खाता येत नाही या दिवसांमध्ये. तर साधंच आहे. आणि तो मगाशी नाही का तुम्हाला प्लम केक दाखवला, तोच प्लम केक आहे. चला हां, परत एकदा बघून घ्या.
परत एकदा बघून घ्या. पुढून आणि पाठून पण बघून घ्या.
तर चला या जेवायला, आता जेवतो.
पंपकिन असतो.
हा बघा प्लम केक तो. या मंडळी खायला cake. Happy birthday.
Happy birthday to you. Happy birthday to you.
Daksh happy birthday नाही, तनुच हॅपी birthday नाही.
Birthday dear Gatudi.
Not cake.
Happy birthday to you.
<laughs> या मंडळी केक खायला.
हा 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 हा.
चला मंडळी आता झोपतो. आता रविवार आहे आणि आज जरा आज पण उशीरच झाला आमचा, नेहमीचा टाईमच झाला आहे तो ॲक्च्युली झोपायचा. तर आता झोपूया. तर मित्रांनो तुम्हाला स सर्वप्रथम म्हणजे आता दिवसाचा एंड होता होता सगळ्यांना नाताळच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या सर्वांना हॅपी क्रिसमस इन ॲडव्हान्स. अजून बारा नाही वाजले, उद्या सकाळीसुद्धा विश करेनच मी, पण आपल्या सर्व व्ह्युअर्ससाठी, सबस्क्रायबर्ससाठी, त्यांच्या परिवारासाठी हॅपी क्रिसमस. तर चला मंडळी आता इथं तुमची रजा घेतो. तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला मजेत राहा. Tata, bye bye, good night, शुभरात्री.